नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत कृषी विभागातून 200 लिटर प्रतिदिन क्षमतेचा सोलर वॉटर हीटरसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. 200 लिटर प्रति क्षमतेच्या सोलर वॉटरसाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतील, अर्ज प्रक्रिया कशी करायची, वेबसाईट कोणती, याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या काही जे जिल्हा परिषदच्या योजना असतील, इतर शासकीय योजना असतील किंवा ladki bahin yojana असेल किंवा इतर लाडकी बहीण कर्ज योजना असतील, अशा प्रकारच्या योजनांचे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला पाहूयात कशा प्रकारे जिल्हा परिषद मार्फत 200 लिटर प्रतिदिन क्षमतेच्या सोलर वॉटर हीटरसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया माहिती करून घेऊ. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्ही अगदी सहजरित्या तुमच्या ब्राउझरमध्ये रिडायरेक्ट होऊ शकता. तर मंडळी, इथे आपण सध्या ठाणे जिल्हा परिषदचे जे काही वेबसाईट आहे, जे वेब पोर्टल आहे, त्या पोर्टलला आपण इथे ओपन केलेले आहे. तर ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे वरती उजव्या साईडला अर्जदार म्हणून हा ऑप्शन दिसणार आहे. तर अर्जदारच्या खाली नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन, तर अर्जदार लॉग इन वर क्लिक करायचे. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडो ओपन होईल. नेक्स्ट विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला अर्जदार लॉग इन, तर अर्जदार लॉग इन मध्ये तुम्हाला मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड कोणाकडे असणार आहे, ज्यांनी या अगोदर नोंदणी केलेली आहे त्यांच्याकडे ते असणार आहे. परंतु ज्यांनी नोंदणी केलेली नाही, जे नवीन आहेत त्यांनी काय करायचे, नवीन लाभार्थी नोंदणी येथे क्लिक करायचे आणि आपण मागील व्हिडिओ बनवलाय की लाभार्थी नोंदणी कशी करायची त्यावर क्लिक करायचे. तर लाभार्थी नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, ती व्हिडिओ पाहून तुम्ही लाभार्थी नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर किंवा ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी इथे मोबाईल क्रमांक टाकायचे आणि पासवर्ड टाकायचे. त्याच्यानंतर येथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस असणार आहे. तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे समाज कल्याण विभाग असणार आहे.
त्याच्यानंतर खाली कृषी विभाग आहे, तर कृषी विभागामध्ये 3 ऑप्शन आहेत. तर त्यामधील शेवटचा ऑप्शन असणार आहे 200 लिटर प्रतिदिन क्षमतेचा सोलर वॉटर हिटर पुरविणे. तर हा पर्याय तुम्हाला इथे खाली दिसत असेल, तर त्या पर्यायावर तुम्ही येऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला अंतिम मुदत तर 31/7/2025, तर 31/7/2025 पर्यंत तुम्ही जो काही अर्ज आहे तो अर्ज जिल्हा परिषद मार्फत करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे 200 लिटर प्रतिदिन क्षमतेचा सोलर वॉटर हीटरवर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडो ओपन होईल. नेक्स्ट विंडो ओपन झाल्यानंतर तुम्ही जे अगोदर माहिती भरली असेल, नोंदणी प्रक्रिया, लाभार्थी नोंदणी प्रक्रिया करण्याच्या वेळेस जी माहिती भरलेली आहे, जी बँक डिटेल असेल, तुमचा आधार कार्ड नंबर असेल, इतर माहिती असेल, ती माहिती तुम्हाला सर्वप्रथम इथे दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला पेजला स्क्रोल करायचे. पेजला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जे काही महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती इथे फिल करायची. तर त्यामध्ये महत्त्वाच्या माहितीमध्ये जो काही 9 नंबरचा ऑप्शन आहे तुम्ही इथे पाहू शकता, मागणी असलेल्या संयंत्राचे नाव. तर इथे मागणी असलेल्या संयंत्राचे नाव, जो काही तुम्ही 200 लिटर प्रतिदिन क्षमतेसाठी ज्यासाठी अर्ज करायचे तो एकच ऑप्शन आहे. तर तो ऑप्शन तुम्हाला यामध्ये नाव निवडा यामध्ये क्लिक करायचे आणि तो सिलेक्ट करायचे. तो सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथे 10 नंबरचा ऑप्शन असणार आहे, लाभार्थी धारण क्षेत्र, जे तुमच्या जवळ जे काही क्षेत्र असणार आहे, भूक्षेत्र असणार आहे ते तुम्हाला इथे टाकायचे. अर्धा गुंठा असेल, 1 गुंठा असेल ते टाकायचे. ते टाकून झाल्यानंतर इथे 11 नंबरचा ऑप्शन आहे, अर्जदाराचा तपशील. तर अर्जदाराच्या तपशिलामध्ये अल्प अत्यल्प भूधारक 2 हेक्टर पेक्षा कमी, बहुभूधारक 2 हेक्टर पेक्षा जास्त. जर तुमची जमीन असेल तर ती जमीन 2 हेक्टर पेक्षा कमी असेल तर तुम्हाला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचे. त्यापेक्षा 2 हेक्टर पेक्षा जास्त असेल तर दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 12 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन. तर तुमच्यावर जे काही सिंचन साहित्य असणार ते तुम्हाला सिलेक्ट करायचे. तर इथे सिंचन साहित्य निवडा यावर क्लिक करायचे. तुमच्यावर विद्युत पंप असेल तर विद्युत पंप सिलेक्ट करायचे, इंजिन असेल तर इंजिन करायचे. त्याच्यानंतर 13 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव इत्यादी, नदी अशा प्रकारचे. तर इथे सिंचन सुविधा, तर सिंचन सुविधा ऑप्शन मध्ये तुम्हाला हे सारे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये ते ऑप्शन असेल तो तुमच्याजवळ असेल तो सिलेक्ट करायचे, नसेल तर इतर काही असेल तर इतर सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर 14 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. तर तुमच्याकडे जर लाईट कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करू शकता, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. असेल तर हायवर क्लिक करायचे आणि त्यानंतर इथे असल्यास तर विद्युत कनेक्शन निवडा. यामध्ये 3 ऑप्शन आहेत, 3 फेज, सिंगल फेज आणि नाही. तर नाही असेल तर नाहीवर सिलेक्ट करा आणि जर विद्युत कनेक्शन असेल तर सिंगल, 3 फेज कोणता असेल तो सिलेक्ट करायचे.
त्याच्यानंतर इथे महत्वाचं आहे इथे अपलोड आवश्यक कागदपत्रे, प्रत्येकी कागदपत्रांची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत ते जास्त करून JPG फॉर्मॅटमध्ये म्हणजे फोटो फॉर्मॅटमध्येच अपलोड करा आणि त्यांची साईज आहे ती साईज तुम्हाला 2 MB पेक्षा कमी ठेवायची आहे. त्याच्यानंतर 15 नंबरचा ऑप्शन येतोय, शेती आठचा उतारा अपलोड करा. आठ उतारा मागील 3 महिन्याच्या आतील असावा. तर जो काही आठचा उतारा आहे तो तुम्ही लेटेस्ट म्हणजे 3 महिन्याच्या आधीच काढलेला, म्हणजे 3 महिन्यानंतर काढलेला असावा. 3 महिने एक्सपायर झाले असेल तर तो अपलोड करायचा नाहीये, नवीन तुम्हाला परत उतारा काढून अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 16 नंबरचा ऑप्शन आहे, खरेदी करवायच्या सोलर वॉटर हीटर संयंत्राचे परीक्षण केल्याचा पुरावा व संयंत्राचे दरपत्रक अपलोड करा. तुम्ही जेथून जो काही सोलर वॉटर तुम्ही खरेदी करणार आहे त्याचा जो काही कोटेशन लागणार आहे तो कोटेशन तुम्ही घेऊन यायचे आणि तो कोटेशन तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर इथे 17 नंबरचा ऑप्शन आहे, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. त्याच्यानंतर इथे लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. तुम्हाला हा प्रतिज्ञापत्र डाउनलोड करायचे, सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही त्याची प्रिंट काढू शकता आणि ज्याच्यावर माहिती असेल नॉर्मल माहिती ती फिल करायची तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 18 नंबरचा ऑप्शन आहे, 7/12 उतारा अपलोड करा. जो काही तुमचा 7/12 उतारा असणार आहे, जमिनीचा उतारा असणार आहे, तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 19 नंबरचा ऑप्शन आहे, उत्पादक MNRE MEDA मान्यता प्राप्त व त्यांनी निश्चित केलेल्या तांत्रिक मापदंडानुसार असल्याचा पुरावा अपलोड करा. जे काही असं सोलर सिस्टम वाले आहेत की त्यांचे जे मान्यता प्राप्त सोलर सिस्टम आहे तर त्यांच्याकडूनही तुम्हाला एक मान्यता प्राप्त जे काही रक्कम असते त्या रकमेच्या याच्यावरच तुम्हाला हे करायचे, त्याची सही शिक्का घेऊन तो काही परत एस्टिमेट असतो, कोटेशन असतो, तो एस्टिमेट कोटेशन तुम्हाला घेऊन अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली टिक करण्यासाठी ऑप्शन येईल, तर त्या टिकवर क्लिक करायचे. जो काही तुमचा प्रतिज्ञापत्र असणार आहे तो प्रतिज्ञापत्र तुमचा सिलेक्ट होईल. त्याच्यानंतर तुम्हाला शेवटचा ऑप्शन आहे अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला एक पॉपअप येईल, तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज जतन करण्यात आलेला आहे, सेव्ह करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत इथे प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. तुम्ही जे काही माहिती भरले, जो काही फॉर्म भरलाय त्याची रिसिप्ट येईल तुम्हाला, जो काही फॉर्म आहे तो येईल आणि तो तुम्हाला डाउनलोड करून सेव्ह करून ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला ते काय जो काही अर्जाचा स्टेटस आहे तो अर्जाचा स्टेटस पाहावा लागेल. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय, ते पाहण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही जे काही फॉर्म भरलेले असतील ते फॉर्म भरलेले तुम्हाला इथे दिसतील. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय, ते सर्व काही तुम्हाला इथे दिसेल.
तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, महत्त्वपूर्ण कशा प्रकारे 200 लिटर प्रतिदिन क्षमतेचा सोलर वॉटरसाठी तुम्ही ऑनलाईनरित्या अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली असेल. अशाच प्रकारचे आपण जिल्हा परिषदच्या योजना असतील किंवा इतर शासकीय योजना असतील किंवा ladki bahin yojana असेल यांचे अपडेट्स आपण घेऊन असतो. तर मंडळी, तुम्हाला इथे चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्याकडे पोहोचत राहतील.